साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी. बाकी है, अभी बाकी है, ये तो बस एक झांकी है, पिक्चर अभी बाकी है. हर कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात देणार नाही, घेतल्याशिवाय. कामगार एकजुटीचा विजय असो.
आमच्या सबंध महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचं कालपासून आमच्या न्याय हक्कासाठी धरणे आंदोलन चालू झालेलं आहे. आत्तापर्यंत आम्ही वेळोवेळी अतिशय शांततेच्या मार्गाने, प्रवासी वर्गाला कोणताही त्रास न होता किंवा वेठीस न धरता इमानीद्वारे आम्ही काम करत आलेलो आहोत. परंतु आमच्या प्रश्नांकडे राज्य शासनाचं आत्तापर्यंत जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालेलं आहे, जे की सर्वसामान्य जनतेला एसटी कर्मचाऱ्यांचा विषय कळतो की खरोखर यांच्यावर अन्याय आहे, अतिशय तुटपुंजा पगार आहे, सणवार या लोकांना काहीही माहीत नाही, तरी देखील आमचा कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणाने काम करत असताना शासनाचं मात्र वेळोवेळी दुर्लक्ष आहे. आत्तापर्यंत ज्याला कोणाला काही नाही पाहिजे त्याच्या पदरामध्ये सरकारने सर्व काही टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ती लाडकी बहीण असो, कधीही कुणीही कशाचीही मागणी न करता सरकारने भरभरून दिलं. आम्हाला देखील आनंद आहे की तुम्ही लाडक्या बहिणीचा विषय ऐकतात, लाडक्या भावाचा विषय ऐकतात, ज्येष्ठ नागरिकांचा विषय ऐकतात, त्यांना सोयी सुविधा देतात, अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास करण्याची मुभा देतात. परंतु आमचा एसटी कर्मचारी 38-39 वर्ष सेवा करत असताना त्याला मात्र तिकीट काढावं लागतं. ही इतकी दुर्दैवी आणि शोकांतिका आहे, त्याबद्दल काय सांगायचं? एक नाही, अनेक प्रश्न आहे. आमचे वेतन करार प्रलंबित असताना आणि वेळोवेळी आम्ही पोटतिडकीने मांडत असताना शासनाचं कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष, सर्वतोपरी दुर्लक्ष आमच्याकडे झालेलं आहे. या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांचा कळवळा घेऊन कोणीही यायचं, टिकली मारायची, हिरो व्हायचं, आम्हाला तुमचा खूप कळवळा आहे हे चित्र दाखवायचं आणि बाजूला व्हायचं. आता हा खेळ बंद झाला पाहिजे. अभी नाही तो कभी नाही. कोरोना काळामध्ये आमच्या एक घरदार नसताना आमचा नाईट आउटला जाणारा कर्मचारी, त्याला आंघोळीची सोय नसते, बाहेर शौचालयाची सोय नसते, सर्व गोष्टींची टक्कर देऊन आम्ही सेवा करत असताना जर आमच्याकडे सर्वतोपरी दुर्लक्ष होत असेल तर आम्हाला आमच्या न्याय हक्कासाठी आता रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. खरं म्हणजे या ठिकाणी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जो पेमेंट आहे, वास्तविक पाहता त्यापेक्षा एसटी कर्मचाऱ्यांना अतिशय खडतर काम असताना, अनेक जोखीम अंगावर घेतलेला असताना आमच्याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष आहे. आज बाहेर ट्रॅफिक जर बघितली, आमचा चालक मित्र गाडी कशी चालवतो आणि किती गोष्टींना तोंड देतो आणि या ठिकाणी कार्यशाळेचे कर्मचारी काम करताना किती त्रास होतो, सामानाचा किती अपूर्ण पुरवठा असतो, परंतु अतिशय सर्वतोपरी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आमचा कर्मचारी जेव्हा काम करतो त्याबद्दल कुणालाही काही देणं घेणं नाही. तसंच आज सरकारने सगळ्या काही योजना चालू करत असताना आमच्या कंडक्टर मित्राला गाडीमध्ये कित्येक जणांशी कशा प्रकारे तोंड द्यावं लागतं आणि आपली नियमितपणे ड्युटी कशी पूर्ण करावी लागते याची जाणीव आम्हाला आहे. परंतु आम्हाला असताना प्रवासी मित्रांना आहे, परंतु सरकारपर्यंत आमची भावना का पोहोचत नाही ही मात्र एक शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे महागाई भत्ता असेल, घरभाडा भत्ता असेल, अनेक शासकीय कर्मचाऱ्यांना न मागता आयतं काही सगळं मिळतं, परंतु आम्ही बेंबीच्या देठापासून ओरडत असताना आमच्याकडे सावत्र भावासारखं का बरं दुर्लक्ष केलं जातं? तुमच्या माध्यमातून मी एवढं सांगेल की सरकारने आमच्याकडे देखील जाणीवपूर्वक बघावं आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या ज्या काही ज्वलंत समस्या आहे त्याकडे सोयीस्करपणे लक्ष द्यावं, एवढीच माफक अपेक्षा करतो आणि थांब.
2 दिवसापासून आमचे एसटी कर्मचारी संपूर्ण मित्रवर्ग आपल्या विविध मागण्यांसाठी प्रत्येक आगारामध्ये धरणे आंदोलन करून बसलेलं आहे. वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांना आमची एकच विनंती आहे, तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, लाडका भाऊ काढला, सर्व काढलं, पण एक आमचा एसटी कर्मचारी लाडका कर्मचारी म्हणून एक योजना काढा. आणि आतापर्यंत जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर यावं लागतं. त्याचं कुठंतरी तुम्ही आता हे याच्यातून काहीतरी मार्ग काढशाल या अपेक्षेने आम्ही सर्व कर्मचारी.